नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज मंदिर कात्रज येथे मंदिराच्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त मीटिंग घेण्यात आली आहे. या मीटिंगमध्ये मंदिराचे संस्थापक आणि अखिल भारतीय रविदासिया धर्म संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुखदेवजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये वर्धापन दिन कशा पद्धतीनं साजरा करावा, येणाऱ्या सर्व नागरिकांची सेवा कशी करता येईल या संदर्भामध्ये बैठकीमध्ये मुख्य विषय घेण्यात आला होता. हजारोंच्या संख्येनं गुरुप्रेमी कसे येतील या संदर्भामध्ये विषय घेण्यात आला आणि तसं नियोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती संत रविदास या धर्मसंघटनेचे चेअरमन आणि धर्मगुरू एकशे आठ संत निरंजन दासजी महाराज हे येणार असून ते सगळ्यांना दर्शन देणार आहेत. तरी सर्व समाजवासियांनी सहा आणि सात डिसेंबरला मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला उपस्थित राहावे या संदर्भामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख उपस्थिती श्री सुखदेवजी महाराज यांनी सर्वांना संबोधन केलंय आणि प्रमुख सेवादार म्हणून संतोष कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी जालिंदर सोनवणे, कैलास कांबळे, बबन साळुंखे, मोतीराम कांबळे, भारत सोनटक्के, महेश मांजरमकर, संतोष गंगणे, चंद्रकांत कांबळे, संतोष सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीचं सर्व नियोजन अमोल वाघमारे महाराज यांनी केले. यावेळी सुखदेव महाराज यांनी सांगितले की जे कोणी सेवा करण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी सेवेसाठी मंदिराशी संपर्क साधावा आणि सहकार्य करावे असं आवाहन केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.